Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ग्रामपंचायत वेंकटापूर अंतर्गत वेनलाया येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. आदिवासी विद्यार्थी संघचे सिरोंचा तालुका अध्यक्ष बानया जनगाम यांची प्रमुख उपस्थिती. सिरोंचा तालुक्यातील वेंकटापूर ग्रामपंचायत अंतर्गत वेण्णलाया येथे सीसी रोडचे भूमिपूजन ग्रामपंचायत वेंकटापूरचे सरपंच अजय अत्राम यांच्या हस्ते करण्यात आली. एवढाच नाही तर वेंकटापूर ग्रामपंचायत अंतर्गत एकूण दहा विकास कामे मंजूर झाले आहे. म्हणजे एक काम पंधरा लाख, तब्बल एक कोटी पन्नास लाखाचे विकास कामे मंजूर झाले. आविस सिरोंचा तालुका अध्यक्ष बानया जनगाम व सरपंच अजय अत्राम यांनी शासनकडे पाठपुरावा करून ग्रामपंचायत अंतर्गत एकूण एक कोटी पन्नास लाख रुपयाचे विकास कामे खेचून आणले आहे. सदर रस्ता बांधकामाचे भूमिपूजन वेंकटापूर ग्रामपंचायतचे सरपंच अजय अत्राम यांच्या हस्ते करण्यात आली. सह उद्घाटक म्हणून उपसरपंच मंजुला दिकोंडा हे होते. अध्यक्ष म्हणून आविस सिरोंचा तालुका अध्यक्ष बानया जनगाम हे होते. प्रमुख अतिथी म्हणून बामणी पोलीस स्टेशनचे निरीक्षक कुळसंगे साहेब होते. येथील ग्रामस्थांनी सरपंच व उपसरपंच तसेच आविस सिरोंचा तालुका अध्यक्ष बानया जनगाम यांच्याकडे काही दिवसांअगोदर मागणी केली असता नागरिकांचे अडचण लक्षात घेऊन सरपंच अजय अत्राम व बानया जनगाम यांनी शासनकडे पाठपुरावा करून ग्रामपंचायत अंतर्गत एकूण दहा कामे म्हणजे तब्बल एक कोटी पन्नास लाखाचे विकास कामाचे मंजूर करून दिले आहे. यावेळी सरपंच लक्ष्मण गावडे, जाफराबाद ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच तिरुपती दुर्गम, टेकडामोटला सपना आर दुर्गम, माजी ग्रामपा सदस्य पेंटिंपाका ग्रामपंचायतचे उपसरपंच रामचंद्र गोगुला, सरपंच सूरज गावडे, ग्रामसभा अध्यक्ष चिन्नपेंटा तलंडी, तंटामुक्ती अध्यक्ष केशव मडावी, अलुरी श्रीनिवास, बापूराव, चंद्रगिरी, रोशनसह परिसरातील आविसंचे पदाधिकारी व कार्यकर्ते, समस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी गडचिरोली राजमोगली एम दुर्गम.